चिंचघर ते बुधावली सिमेंट काँक्रिट रस्त्याचे आमदार शांताराम मोरे यांच्या हस्ते उदघाटन. अनेक वर्षापासून नादुरुस्त असलेल्या चिंचघर ते बुधावली या नवीन रस्त्याचे भूमिपूजन आज आमदार शांताराम मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. वर्षभरापूर्वी निविदा निघालेल्या सुमारे 9 कोटीची निधी असलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाला अखेर प्रशासकीय मान्यता देण्यात आली. याच रस्त्यावर खड्डे दुरुस्तीसाठी दिलेला खर्च मात्र खड्डे भरण्याची कामे न करता निधी गुलदस्त्यात गेला की काय, याचं उत्तर ना आमदारांकडे ना PW अधिकाऱ्यांकडे. तरी जनतेच्या टॅक्सचा पैसा नवीन कामाच्या स्वरूपात मिळाल्याने रस्त्यालगत असणाऱ्या सर्व गावकऱ्यांना कल्पनेमध्ये स्वप्नवत दिसणाऱ्याप्रमाणे दिलासा मिळत आहे. बुधावली आणि डोंगस्ते या गावामध्ये क्रेशर मशीन असल्यामुळे RTO passing व रस्त्याच्या क्षमतेच्या पलीकडे अवजड वाहनांची ये-जा सातत्याने होत असल्याने रस्ता खूपच खराब होता. अनेक खड्डे असल्यामुळे या रस्त्यावर अनेक अपघातही झाले. पर्यायाने वाहनचा खर्चही वाढत होता. आता या रस्त्यासाठी चांगला निधी उपलब्ध झाल्याने या क्रेशरच्या अवजड वाहनांची क्षमता झेलणारा बनला तरच उपयोग, नाहीतर येरे माझ्या मागल्या आणि खातो नागल्या आणि मज्जा कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांची. कमीत कमी अंदाजपत्रकामध्ये दर्शवलेल्या अटी शर्तीच्या अधीन राहून रस्ता बनेल अशी कुजबूज ग्रामस्थांमध्ये पाहायला मिळाली. परिणामी अवजड वाहतुकीचा रस्ता असल्याकारणाने ठेकेदार ज्ञानेश्वर पष्टे यांनी रस्त्याचं काम दर्जादार होण्यासाठी विशेष लक्ष दिले जाईल अशी हमी दिली. या रस्त्याच्या भूमिपूजनासाठी शिवसेना तालुका प्रमुख निलेश पाटील, भिवंडी विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटील, शिवसेना प्रवक्ते मनेश पाटील, उपतालुका प्रमुख संतोष गोळे, विनोद पाटील, भावेश पष्टे, ठेकेदार ज्ञानेश्वर पष्टे, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया न्यूज 28 साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.
चिंचघर ते बुधावली अतिशय महत्त्वाचा हा रस्ता. कित्येक वर्ष या रस्त्यावर आम्ही स्वतः या ठिकाणी येतो आणि अतिशय वाईट परिस्थिती असलेला हा रस्ता आपण मागच्या वर्षी याच्यावर 9 कोटी रुपये PWDच्या माध्यमातून मंजूर केले आणि त्याचा आज भूमिपूजन या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमचे तालुका प्रमुख निलेशजी, सचिनजी, संतोषजी, सर,
मनीष
सरपंच, सर्वच पदाधिकारी, म्हणजे हा रस्ता होणं खूप गरजेचं होतं. ह्या पावसामध्ये ह्या रस्त्याची खरोखर खूप वाईट परिस्थिती झाली. हेवी लोडिंगच्या गाड्या या रस्त्यावर चालत असतात आणि त्याच्यामुळं ह्या भागामध्ये राहणारे जेवढे गावकरी आहेत त्यांची मागणी होती की हा आमचा रस्ता चांगला आणि कॉन्क्रीटकरण होणं खूप गरजेचं आहे.
त्याच याच्यातून आपण हा रस्ता जो आहे चिंचघर बुधावली हा रस्ता आपण मंजूर केला आणि आता त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. कॉन्ट्रॅक्टर आहे आपलं सचिन जो ज्ञानेश्वर पष्टे, खूप चांगला कॉन्ट्रॅक्टर आहे. आमच्याकडे त्यांनी कामं केलेले आहेत. MMRDच्या माध्यमातून असतील, PWDच्या माध्यमातून असतील, रस्त्याची क्वालिटी चांगल्यापैकी आहे आणि त्याला इथं ज्या काही अडचणी येतील त्या आपण सर्व ग्रामस्थांनी मिळून करावं, कारण हा जो रस्ता आहे सर्वांच्या वापरात येणारा रस्ता आहे आणि अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं आता आमच्याकडे रस्त्याचं काम चालू आहे, पण काही गावकऱ्यांनी अडवलेलं आहे. आता हे 500 मीटर कुठे 1 किलोमीटर असे अडवून आणि रस्त्याला थांबवलेलं आहे. ते असं करणं चुकीचंच आहे, परंतु गावचा जो विकास आहे तो रस्त्यावर असतो. आपल्या गावाकडे जाणारा रस्ता, जाणारे येणारे पाहुणे जे असतात ते पाहत असतात का या रस्त्याची परिस्थिती काय आहे आणि किती वाईट आहे. त्याच्यामुळं पाहुणेही आपल्याकडे यायला थोडेसे तर हा रस्ता आता ज्ञानेश्वर लगेच चालू करतो ना, हा लगेच आता भूमिपूजन झालं की लगेच तो चालू करतो आणि लवकरात लवकर करण्याचा तो प्रयत्न करेल. आपण सर्वांची त्याला साथ पाहिजे. जिथे जिथे त्याला अडचण येतील आपण सर्वांनी त्याच्या पाठीशी उभे राहा. चांगला ठेकेदार आहे, हीच आपल्याकडून सर्वांकडून अपेक्षा.
वर्षभरापूर्वी टेंडर निघालं होतं, त्यानंतर आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपलं भूमिपूजन होतंय अशी लोकांमध्ये चर्चा आहे.
नाही, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाही आहे, त्याला ओव्हर क्वार्टरच दिलेली नव्हती. काम मंजूर आहे पण ओव्हर क्वार्टर हातात आल्याशिवाय तो कुठलाही ठेकेदार काम करणार नाही. मी स्वतः त्या ACला फोन केला आणि सांगितलं का ती ओव्हर क्वार्टर लवकरात लवकर त्याला द्या, म्हणजे काम चालू करता येईल. रस्त्याची अवस्था खूप बिकट आहे. त्याच्यानंतर त्यांनी त्याला आता ओव्हर क्वार्टर दिलेलं आहे, आजपासून तो काम चालू करणार आहे. चालू.
मागच्या वर्षी 66 लाखाचं खड्डे दुरुस्तीसाठी 3 रस्त्यांमध्ये त्यामध्ये रस्ता दुरुस्तीसाठी टेंडर निघालं होतं. त्यामध्ये त्या ठेकेदारांनी कोणत्याही प्रकारची दुरुस्ती केली नाही. त्यावर वारंवार प्रसारमाध्यमातून बातम्यासुद्धा प्रसारित झाल्या. त्यानंतर लोकप्रतिनिधीमधून आपण यावर आवाज उठवायला पाहिजे होता असं लोकांमध्ये.
नाही नाही, आता ते पैसे जे आहेत या रस्त्यावर त्याला खर्च करू दिले नाही, कारण हे जे 9 कोटी रुपये मंजूर आहेत ते त्याच्यावर फुकट तेवढे पैसे जातील, त्याच्यामुळं त्याला काय ते काम करू दिलं नाही. त्याच्याकरता ते थांबवलं होतं का ते ओव्हर क्वार्टर त्याच्या ठेकेदाराच्या हातात आली की तो काम चालू करणार आहे, त्याच्यामुळे ते पैसे इथं खर्च करू दिले नाही.
मग ते टेंडर कशासाठी काढलं?
हे रस्त्याची अवस्था बघून काढलं होतं, पण त्यांच्या ते नंतर लक्षात आलं की ह्या रस्त्यावर ऑलरेडी पैसे मंजूर आहेत, त्याच्यामुळे ते कॅन्सल केलं.
आता किती वेळ लागणार आहे कमीत कमी या रस्त्यामध्ये, आपला अंदाज?
तसा बघायला गेला तो ए ज्ञानेश्वर, किती वेळ लागेल या रस्त्याला काम पुरा करायला?
4 महिने लागतील.
हा, 4 महिने तरी लागणार, कारण खोदून त्याला करायचं ना.
अनेक वर्ष झाली या रस्त्याची दुरावस्था आहे आणि येथील जे प्रवासी आहेत ते बेहाल झालेले आहेत. तर हा रस्ता दर्जेदार व्हावा अशी मागणी आहे त्यांची. तर तुम्ही कशा प्रकारे काम करता?
नक्कीच सगळ्यांच्या मागणीच्या अनुसार लोकांची मागणी जी आहे त्या पद्धतीने रस्ता लोकांना करून मिळेल. ज्यांना वाटत असेल की रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होतं आहे, तिथं त्यांनी येऊन आम्हाला सांगितलं पण पाहिजे की बाबा या इथेशी निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, त्याच्यावर आम्ही स्वतः लक्ष देऊन काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
किती निधी मंजूर आहे आणि कशा प्रकारे काम होणार आहे?
साधारणतः या रस्त्यासाठी निधी जो 9 कोटी रुपये आहे, म्हणजे 7 कोटी रुपये निधी मंजूर आहे, त्याच्यावरती GST वगैरे पकडून तो 9 कोटी रुपयापर्यंत जातोय.
तो GST वगैरे.
आम्ही चांगल्या प्रकारे काम करून देण्याचा प्रयत्न करणार आहे.
ओके.
ओके.